हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण छान झटपट तयार होणारी मोकळी मोकळी साबुदाण्याची खिचडी करणार आहे. तर चला मग आता करूया. तर इथे मी साबुदाणा धुवून घेतला आणि त्याच्यावरती जेवढं पाणी राहते तेवढंच ठेवलेलं आहे. एकदम जास्त पाणी ठेवायचं नाही आहे, त्याच्यामुळे साबुदाणा चिकट होतो. तर इथे साबुदाण्याच्या वरती मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. टोमॅटो, उकडलेला आलू, अद्रक आणि मिरची याचं पेस्ट, सांबार, जिरा आणि मोहरी घेतलेला आहे. कढई तापवून ठेवलेली आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये तेल टाकून घेते. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. मोहरी टाकून घ्यायची आहे आणि नंतर त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचे आहे. मोहरी जसं क्रॅकल होणार त्याच्यानंतर आपण जिरं ॲड करायचं आहे. आणि हा जाडसर असा मी पेस्ट करून घेतलेला आहे मिरची आणि अद्रकचा. तर याच्याने खूप भारी टेस्ट होते. नंतर याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकणार आहे. तर कढीपत्त्याने सुद्धा साबुदाण्याच्या खिचडीला खूप भारी टेस्ट येते. तर बघा फ्रेंड्स, याला छान फिरवून घेतला आणि सगळं एकत्र मी टाकून घेते. टोमॅटो कोणी कोणी स्किप करतात, पण ते त्याच्यामुळे खूप जास्त छान चव येते टोमॅटोमुळे. मी ऑलरेडी बटाटा हा उकडून घेतलेला आहे आणि याला बघा फिरवून घेतलेला आहे. तर आपण कमी गॅसवरती एक ते दोन मिनिटे याला छान शिजू द्यायचा आहे. टोमॅटो सॉफ्ट होते. मीठ टाकून घ्यायचं आहे वरतून. मीठ टाकायचा व्हिडिओ मी याच्यात स्किप केलेला आहे. तर फिरवून घेतलेला आहे परत आणि जो आपण साबुदाणा छान असा मोकळा मोकळा भिजवून घेतलेला आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. साबुदाणा छान बऱ्यापैकी चार ते पाच तास आपल्याला भिजू द्यायचा आहे, म्हणजे छान असा मोकळा होते आणि नरम पडून राहते. तर बघा आपण याच्यामध्ये मिक्स करून घेते. तर साबुदाणा मोकळा होण्यासाठी जेव्हा आपण साबुदाण्याला धुतो आणि पूर्ण पाणी बाहेर काढून टाकतो तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी असते किंवा एकदम थोडंसं वरती पाणी ठेवायचं आहे, त्याच्यामुळे साबुदाणा हा मोकळा मोकळा होतो. तर परत वरतून मी कोथिंबीर टाकून घेते आणि याला परत झाकून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवरती सहा ते सात मिनिटे शिजू द्यायचं आहे. ते वाफेने छान असं फुलून येतो. तर बघा आपली ही मोकळी मोकळी साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. भरपूर जणांची खिचडी ही चिकट चिकट होते, तर त्याच्यासाठी साबुदाणा भिजवताना खूप जास्त पाण्यामध्ये न ठेवता एकदम कमीत कमी पाण्यामध्ये त्याला ठेवायचं आहे. धुवून आपण पाणी काढून घेतो आणि उरलेल्या पाण्यामध्येच त्याला भिजू द्यायचं आहे.
तर बघा आपली इथं खिचडी छान रेडी झालेली आहे. खूप भारी लागते फ्रेंड्स ही टेस्ट. तर तुम्ही एकदा नक्की अशा प्रकारे साबुदाण्याची खिचडी करून बघा. नॉर्मल डेला उपवास असतो, आठवड्याचा एकदा उपवास असतो, तेव्हा ही खिचडी तुम्ही करू शकता. तर फ्रेंड्स अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, सिंपल आणि साध्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तरी पण सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती कमेंटसुद्धा करा. तर भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय.